नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज किती केलेले आहे ते दाखवणार आहे. पण मी ब्लाऊज जेवढे कटिंग केलेले आहेत आणि काय स्टिचिंग केलेले आहे ते दाखवायचं आहे आणि काही कटिंग करायचे बाकी आहेत. संध्याकाळचे संध्याकाळ म्हणत आहे, रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर आता खूप थकलेली आहे. अजून तीन ते चार ब्लाऊज आहेत कट करायचे. तर आता बसा वाटत नाही आहे. आता बाकी राहिलेली मी सकाळी कटिंग करते. आणि हे माझ्या मुलाचं झाडू बघा, ते म्हणते मी दाखवतो सर्वांना, माझा झाडू दाखव. हे ना आपली चांगली झाडू मोडून आहे ना याची याला छोटीशी बनवलेला आहे. झाडू आवडला आहे का कमेंट करा. मग आवडला का विचार?
आवडले काय?
कमेंट करा.
कमेंट करा.
हे दुपारच्या टायमाला ब्लाउजेस कट करायला घेतलेले होते. दुपार म्हणले तरी चार वाजलेले होते. एक डिझाईनचा बॅकसाईडचा गळा रेडी करायचा होता, तेव्हा मी हे कटिंगला घेऊन बसलेले होते. हुक लावायला ब्लाऊज दिलेलं होतं. फ्रंट साईड भाऊजाईनं केलेलं आहे. एकाच कस्टमरचे हे पाच ब्लाउजेस आहेत. परत हे एक एका कस्टमरचं आहे, याची पेपर कटिंग नाही आहे, त्याची करायची आहे. बाकी हे पाच ब्लाऊज आहेत, त्याचे एक लांब बाह्यासाठी एक छोट्या बाह्यासाठी मेजरमेंट आहे. परत हे वेगवेगळ्या कस्टमरचे चार आहेत परत ब्लाऊज. अशा प्रकारे हे एवढे ब्लाउजेस आहेत कटिंगचे. आणि हे एक सकाळी मी कट करून स्टिच केलेलं आहे. बॅक स्टिच केले, फ्रंट थोडंसं केले होते. दुसरे कटिंग करायचे होते आणि भाऊजाईला स्टिच करायला सांगितलेले आहे. बघा अशा प्रकारे कफ बसवलेला आहे. खूप छान फिनिशिंगने हे गळा आलेला आहे. मला खूप आवडलेला आहे. तुम्हाला तुम्हाला आवडला का नाही कमेंट करा. व्हिडिओ स्किप न करता बघत जा. पूर्ण व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला भेटत जाते तुम्हाला. हे बघा अशा कटवर्कमध्ये केलेला आहे. जिथे पायपिंग खालच्या साईडला दिलेलं आहे तिथे आपलं कट करून जॉईंट मारलेला आहे पायपिंग करून. हे खालच्या खाली वेगळा पायपिंग केलेला आहे. मग नंतर कटवर्कमध्ये जा जिथे माझं बोट ठेवून मी दाखवते ना तिथं कट करून खालचं खाली पायपिंग आणि वरच्या वरी पायपिंग केलेली आहे. हे बघा इथे अशा प्रकारे हे ब्लाऊज केलेला आहे. खूप छान फिनिशिंगने आलेला आहे. असे ब्लाउजेस खूप सारे होतात, परंतु व्हिडिओ करायला वेळच भेटत नाही. क्लायंटला लवकरात लवकर.
तर हे दोन ब्लाऊज एकाच मेजरमेंटचे आहेत. तर याच्यातलं एक आता दिले तर चालते, बाकी एक नंतरही दिले तरी चालते. परत मेजरमेंट वेगवेगळे आहेत आणि ते वेगवेगळे पेपर कटिंग सिंगल सिंगल करून म्हणलं तर हे हे एक मापाचं आहे ब्लाऊज. ह्या मापाच्या ब्लाऊजसाठी पेपर कटिंग आहे. तर हे वर्कवालं ब्लाऊज आहे, हे वर्कवालं कट करायचं आहे. तर हे वर्कवालं मी उद्या कटिंग करते किंवा आता रात्री किंवा पहा लवकर जर उठले पहाटे तर लवकर सकाळी कटिंग करते. हे बॅक साईडला आहे गळा. परत हे छोटंसं एक फ्रंट साईडला छोटंसं दिलेलं आहे, इथे वर्क केलेलं आहे. परत हे स्लीव्ज आहेत वर्क केलेले, हे बघू शकता. अशा प्रकारे हे दोन ब्लाऊज वर्क, एक ब्लाऊज वर्क केलेला आहे, हे कटिंग करायचं आहे. दोन मी आधी कट केलेले आहेत आणि मी याच्या आधी मी कटिंग कर करण्याच्या आधी मी व्हिडिओला स्टार्ट केले होते अस्तर वगैरे कट करता वेळेस, तेव्हाचे हे पाच कट केलेले आहेत. पाचमधले हे चार ब्लाऊज आहेत. चारमधला एक रेडी झालेला आहे, भाऊजाईनं शिवलेला आहे. परत अजून हे हे एक आहे, ह्याच मेजरमेंटचा आहे, ते शिवायचं आहे. आपलं हे जे वर्कवाला दाखवलेलं आहे ना, ह्याच्यासोबत आलेलं आहे. दोघांचे वेगवेगळे माप आहेत. ते मुलीचं आहे या आईचं आहे. तर हे वाले हे नॉर्मलच आहे, गोलगळा शिवायचा आहे आणि आपली पायपिंग करायची आहे. हे दोन कटिंग करायचे राहिलेले आहेत. आणि हे एक प्रिन्सेस कट आहे, पॅडेड ब्लाऊज. तर अशा प्रकारे आपल्याला हेच पण एक शिवायचं आहे. हे ह्याची पण कटिंग राहिलेली आहे. सध्या आज दिवसभरामध्ये एक मी डिझाईनचा ब्लाऊज केलेला आहे, ते दाखवते मी याच्यामध्ये. ते डिझाईनचं बॅक साईड फक्त मी रेडी केलेलं आहे आणि बाकी माझ्या भाऊजाईनं शिवलेलं आहे. बॅक साईड त्यांना अवघड जाते म्हणून बॅक साईड तेवढा रेडी करून दिलेला आहे. ते एक जे रेडी केलेलं आहे ते एक ब्लाऊज भाऊजाईने एक परत एक शिवलेला आहे याच्यासोबत, ते एक ब्लाऊज. हे टोटल पाच ब्लाऊज ह्या कस्टमरचे आहेत. पाच आणि सकाळी एक शिवलेला, सहा सहा आणि हे दोन कट केलेले आहे, सहा सात ब्लाऊज. आणि एक साधं ब्लाऊज कट करून दिले होते काळं, ते एक स्टिच केलेलं आहे. तिकडं पलीकडं आहे.
हो, दोघी जणी आहेत स्टिचिंगसाठी. तर हे त्यांनी त्यांनी बाहेर कुठंतरी दुसरीकडे पण काम करतात, तर त्यांना वेळ जास्त राहत नाही. तर त्यांना मी दोन दिवस झाले सांग. तर हे त्यांनी ब्लाऊज रेडी केलेला आहे. ह्याचं नॉर्मलच गळा आहे, साधा गोट बनवलेला आहे. बघू शकता साधा गोट किती फिनिशिंगने बनवलेले आहे. ते माझे पिको फॉल करतात त्यांनी. ह्या साईडने थोडंसं चमकत आहे, मी इकडे घेऊन दाखवते तुम्हाला पायपिंग. ते बघा मध मधला कापडसुद्धा एकदम कमी आहे आणि बाहेरचा पण बघा, हे नॉर्मल गोट आहे. नॉर्मल गोट पण बघा किती फिनिशिंगने बनवलेला आहे. हे बघा अशा प्रकारे हे बनवलेलं आहे. आपण आता हे आपण ती नवीन एक मशीन घेतलं ना, तर एक पिकोफॉल त्यांना देत होते ना, त्यांनीच आहेत ते. तर त्यांना म्हणलेले आहे की तुम्ही इथे स्टिच करा येऊन. पिकोफॉलला मी दुसरी बाई पाहते, दुसरी बाई एक बघितलेली आहे, त्यांना एक साडी देऊन पाहिले. ती साडी त्यांनी केलेली आहे व्यवस्थित, पण थोडेसे त्यांचे टाके थोडे दूर दूर वाटलेले आहेत. त्यांना मी सांगितले की थोडे जवळजवळ पाहिजेत मला. तर आता कस्टमरचे कसे, माझी जशी कस्टमरला सवय आहे तेच कपडे तसेच द्यावं लागते. तर जे टू पीस कटोरीचे मी आता जे पाच ब्लाऊज कट केलेले आहेत ना, त्याच्यामधला हे एक ब्लाऊज रेडी झालेला आहे. त्याच्यामधला हे एक ब्लाऊज रेडी झालेला आहे. हे टू पीस कटोरीचा ब्लाऊज आहे, बघू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे हे टू पीस कटोरीचा ब्लाऊज रेडी केलेला आहे. आणि गोलगळा आहे, गोलगळा डीपमध्ये आहे, थोडा मटका शेप दिल्यासारखा आहे. अशा प्रकारे त्यांचे अजून चार ब्लाऊज करायचे आहेत, ते उद्या करणार. आणि हे जे कटिंग नाही झालेले आहे जे हे दोन ब्लाऊज हे उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत द्यायचे आहेत. आता वाजलेले आहेत रात्रीचे दहा दहा वाजलेले आहेत आता रात्रीचे. तर आता हे एवढी कटिंग वगैरे केलेली आहे. आता जेवण वगैरे करून झोपते. सकाळच्या वेळेस आता दुसऱ्या व्हिडिओला स्टार्ट करते. आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.